सांगाल? या त्रासानं आम्ही वैतागलेलो आहोत. मला माझे बरेचसे रुग्ण गुडघेदुखी या त्रासानं वैतागलेले रुग्ण सांगतात की आम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे, त्यासाठी आम्हाला एक मस्त असा उपाय तुम्ही सुचवावा, अशी विनंती मला बरीच लोक करतात. विनंतीला अनुसरून गुडघेदुखीसाठी एक खास उपाय सांगतोय तुम्हाला. सगळ्यात त्रास थंडीमध्ये आणि पावसामध्ये जर कुठला वा हे असेल तर संधिवात आणि गुडघेदुखी. या संधिवात आणि गुडघेदुखीमुळे जर तुम्ही वैतागला असाल तर हा उपयोग तुमच्यासाठी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास असा उपाय आहे आणि अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ मी आपल्या सर्व लोकांना देत आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पाहावा अशी मला तुम्हाला सर्व लोकांना एक नम्र अशी विनंती आहे. तर तुम्ही सर्व लोकांनी जर तुम्ही आला लाईव्हला तर तुम्ही टिकून राहा असंही मला तुम्हा सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना सांगायचं आहे. असो, गुडघेदुखी एकतर वजन वाढल्यामुळे होते, नंबर एक. गुडघेदुखीचा त्रास असणारे लोक पेनकिलरच्या खूप गोळ्या घेतात आणि एकदा त्यांना गोळी माहिती झाली की बाबा ही गोळी पेनकिलरची, गोळ्यांचं प्रमाण वाढत जातं, तात्पुरतं बरं वाटतं तेवढ्यापुरतं, त्याची तीव्रता संपली की परत पुन्हा केरे माझ्या मागल्या तागुणी चांगल्या. आपल्याकडे एक म्हण आहे, ही म्हण यथार्थाने लागू होते गुडघेदुखी संदर्भात. गुडघ्यामध्ये पाणी झालं, गुडघ्यात द्रव पदार्थ साचला, कोल्ह्या प्रकारे को कोल्ह्याच्या तोंडाप्रमाणे आकार होतो बघा, त्याला कोष्टुक शीर्ष नावाची आयुर्वेदामध्ये एक मस्त अशी उपमा दिलेली आहे. तर कोष्टुक शीर्ष नावाची जी काही उपमा आहे ही उपमा अतिशय योग्य अशी आहे, कोष्टुक शीर्ष. तर यासाठी तुम्हाला मी खास असा उपाय या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर अशा वेळेला काय करायचं, अशा वेळेला तुम्हाला मी एक उपाय, तुम्हाला एक जबरदस्त असा अन्वयिक असा उपाय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. गुडघेदुखीवरती, संधिवातावरती हा उपाय मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगत असतो. या उपायाचा बऱ्याच लोकांना चमत्कार घडावा अशा पद्धतीने फायदा झालेला आहे. तर गुडघेदुखीवरती गजग्याचा वापर तुम्ही ऐकलाय का हो? गजगा, लहान मुली बघा खेळताना गजगे खेळतात, गजगे. या गजग्याचा वापर करून बऱ्याच लोकांच्या गुडघेदुखी या कमी झालेल्या आहेत, ठणका, सूज, वेदना कमी झालेल्या आहे. तर कशा पद्धतीने या गजग्याचा वापर करायचा ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. गुडघा, सागरगोटा, सागरगोटा खेळतात बघा मुलं, लहान मुली जनरली सागरगोटा हा पीसीओडीसाठी अत्यंत उपयुक्त असं द्रव्य आहे. हे सागरगोटा काय करायचं, तवे चांगल्या पद्धतीने भाजायचं बघा. भाजलं, वरती थोडंसं एक आवरण असतं, कठीण आवरण असतं, हे कठीण आवरण असतं, तो भाजायचं थोडंसं, भाजलं की असं फोडायचं आणि वरचा आतला जो काही मगज असतो हा मगज गुडघेदुखीवरती अतिशय उपयुक्त असतो. हा मगज तुम्ही गरम पाण्यातून जर लेप लावला तरी गुडघ्याच्या ठिकाणी असणारी सूज, गुडघ्याच्या ठिकाणी असणारी ठणका, गुडघ्या गुडघ्याच्या ठिकाणी असणारी वेदना ही गायब होते. तर अतिशय जबरदस्त असा उपाय आहे. हा उपाय आपण सर्व लोक छान पद्धतीने करू शकता, त्याचा फायदा आपल्या सर्व लोकांना नक्कीच होणार आहे.
गुडघेदुखीचा पोटात वाढणाऱ्या म्हणजे पोटातून सुद्धा आपण याचा वापर करून घेऊ शकतो. तर कशा पद्धतीने वापर करायला सांगतो. साधारण गुडघेदुखीवरती गजग्याचा या सागरगोट्याचा वापर करताना तो सागरगोटा पावडर केल्यानंतर साधारण एक दोन दोन चिमटे अशा म्हणजे सात आठ भाग करायचे, आठ भाग करायचे आणि एक एक भाग सकाळ, एक भाग दुपार, एक भाग रात्री. तुम्ही कोमट पाण्यातून किंवा मधातून किंवा साखरेतून घेताय तर गुडघ्याची सूज, ठणका, वेदना गायब होऊन जाईल. गुडघ्याची सूज, सांधा जो काय त्रासलेला असतो हा साचलेला त्रासलेला सांधा या साध्या सोप्या सिंपल उपायानं बऱ्याच लोकांना त्याचा आराम पडलेला आहे. मी डॉक्टर विलास शिंदे घरगुती उपायासाठी प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात, देशभरात सुद्धा माझे घरगुती उपाय बरेच लोक हिंदीमध्ये कन्वर्ट करून टाकत असतात. एवढा जबरदस्त असा रिझल्ट बऱ्याच लोकांना होत असतो. तर तुम्ही अशा पद्धतीने सागरगोट्याचा वापर करा, तुमचा गुडघ्याची झीज किंवा गुडघ्यामध्ये ठणका हा त्रास कमी होऊन जाईल. गुडघेदुखीच्या लोकांनी वाढलं व म्हणजे वजन जर वाढलं असेल तर वाढलेले वजन कमी करावं असंही मला तुम्हाला सर्व लोकांना सांग सांगता मी सांगत आहे. कारण वाढलेल्या वजनामुळे सा ताण पडतो गुडघ्यावरती आणि मग ठणका सूज वाढत असते. अशा लोकांनी वेळेवर जेवण करणं अपेक्षित असतं. जर तुम्ही खुर्चीवर बसत असाल एका जागी खूप वेळ, तर एका जागी खूप वेळ बसू नका. गुडघ्याला थोडासा हलकासा व्यायामसुद्धा पाहिजे. हलकासा व्यायाम जर करताय तर गुडघेदुखीवरती छान पद्धतीने फायदा होतो. महानारायण तेल किंवा नारायण तेल बाजारामध्ये मिळतं. हे महानारायण कि किंवा नारायण तेल कोमट करून मालिश करून शेक घेतले तरी गुडघेदुखीवरती बऱ्याच लोकांना त्याचा फायदा हा झालेला आहे, होत असतो. महानारायण तेल किंवा नारायण तेल किंवा निरगुडी तेल मालिश करायची हलक्या हातानं. हलक्या हातानं मालिश केल्यानंतर एक पुरचुंडी घ्यायची वाळूची आणि गरम पाण्याच्या पिशवीमध्ये अशी आपली म्हणजे फडक्यामध्ये गुंडाळून अशी तव्यावरती गरम करून शेकवायचं. असं शेकवला सूज कमी होऊन जाईल, शेकवला ठणका कमी होऊन जाईल, शेकवला वेदना कमी होऊन जाईल. तर असे साधे सोपे सिंपल उपाय असतात माऊली, तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्यावेत. आणि गुडघेदुखी डॉक्टर विलास शिंदे आपण जे चॅनल बघत आहात त्याच्यावरती बरेचसे माझे व्हिडिओ सुद्धा आहेत. हे व्हिडिओ तुम्ही पाहताल तर तुम्हाला बरेचसे आयडिया होऊन जाईल. बरेचसे माझे उपाय जे दिसायला सोपे दिसतात, अरे हे काय उपाय केल्यानंतर काय आराम पडेल असंही बरेच लोक म्हणतात, परंतु त्या उपायानं बऱ्याच लोकांना फायदा झालेला आहे. तसं महाराष्ट्रातून मला बरेच लोक सांगत पण असतात की तुमचा घरगुती उपाय केला आणि आम्हाला अतिशय उपयुक्त असा फायदा झाला, अतिशय उपयुक्त असा आराम झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वापर करा. अशा पद्धतीने जे काही घरगुती उपाय मी सांगत असतो त्याचा वापर करा. आणि हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत लाईक करून शेअर करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग. अशा.